सर महाशिवरात्रीच्या दिवशी काही घटना घडली मग आपल्या पोलीस स्टेशन काय प्रकार आहे काय सांगाल मी पोलीस स्टेशन सत्तावीस दोन दोन हजार पंचवीस रोजी फिर्या दिना मी कैलास गोविंदा बोराडे वय गो छत्तीस वर्ष राहणारा आला तालुका बोखर हे पोलीस स्टेशनला हजर झाली त्यांना पाठीवर तसेच पोटावर मानेला तसेच पायावर गंभीरतेने जाळून माण्यात मारलं होतं त्यांना सदर दवाखान्यात रुजू करून त्यांची ट्रीटमेंट करून त्यांची फिर्याद घेतली असतात त्यांच्या फिर्यादीमध्ये ते दिनांक सव्वीस दोन दोन हजार पंचवीस रोजी दर्शनासाठी कोदेश अ... मंदिर राम्हा मंदिरात गेले होते महादेवाच्या मंदिरात गेले होते तिथं त्यांचा जा वाद झाला येथील सुदाम भागवत दौड हा होता व त्याने जुन्या कर्नाच्या भांडणावरनं त्याचा भाऊ नवनाथ सुदाम दौड या झालेल्या भांडणावरनं तसेच त्याच्या सांगण्यावरनं त्यांनी तिथं चालू असलेल्या भट्ट्यातील रॉड टाकून जर त्या रॉडनी जल पायावर मानेवर तसेच पोटावर लाल भट्टीतल्या जळते ते लाल जीवन ठार मारण्याचा प्रयत्न केला याच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन येथे गुन्हा चाळीस अब्लिक दोन हजार पंचवीस कलम एकशे नऊ एक कलम एकोणपन्नास एक कलम एकशे पंधरा दोन कलम तीनशे एक्कावन्न दोन आणि तीनशे एक्कावन्न तीन भारतीय न्याय गुन्हा नोंद असून सदर गुन्ह्यात आरोपी नामे नवनाथ सुदान दोड व त्याचा भाऊ सोनू उर्फ भागवत सुदाम दोड या दोघांवर गुन्हा नोंद आहे सदर गुन्ह्यातील घटनास्थळी हजर असलेला आरोपी सोनू उर्फ भागवत सुदाम दौड याला दिनांक एक एक तीन दोन हजार पंचवीस रोजी अटक करण्यात आली असून त्याला न्यायालयात हजर करून पाच दिवसाचा पिचार न्यायालय दिलेला आहे पुढील तपास सुरू आहे तसेच आरोपी क्रमांक दोन यांच्या आम्ही वय मान्य पोलीस अधीक्षक यांच्या रवानेखाली एल सी बी आमची टीम सदर दुस आरोपी क्रमांक दोन याचा शोध घेत आहे तात्काळ दुसऱ्या आरोपीचा शोध घेऊन त्याला अटक करून कायदेशीर कारवाई करण्यास निर्देश ठेवले सर तो जो संशयित दोन नंबरचा आरोपी आहे ते एक सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल करत आहेत की मी गुन्हेगार आहे नाही बाब हे गुन्हेगार आहे मला फसवले जात आहे आमच्यात मिळालेल्या तपासपर्यंत आता फिर्यादी दिलेल्या बयानुसार दिलेल्या तक्रारीनुसार आरोपी क्रमांक जो एक आहे नवनाथ सुदाम याचा याचं आणि फिर्यादीचं भांडण झालं होतं आणि त्याच्याच सांगण्यावरून मला मारहाण झाली असं स्टेटमेंट दिल्याने सदरचा गुन्हा नोंद आहे आणि याबाबत पुढील तपास सुरू आहे सदर आरोपीचा काय रोल आहे त्यांनी ग, ग सी डी आर एस डी आर काढून फोन झालेत का किंवा इतर कोणत्या संपर्काद्वारे त्यांनी ह्या गुन्ह्यास प्रेरणा प्रेरणा दिली आहे का याबाबत तपास सुरू असून पुढील तपास करून सदर कारवाई केली जाईल